नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. दुपारची वेळ झालेली आहे आणि एका साईडला जेवण ठेवलेलं आहे गॅसवर, कुकर ठेवलं आहे आणि भात शिजत ठेवलेला आहे. जेवण बनवते आणि प्रीत गेलेला आहे सकाळीच कामाला, कारण त्याची आज मॉर्निंग शिफ्ट होती त्यामुळे तो सकाळीच कामाला गेला. आता मी एकटीच आहे, पटापट जेवण बनवते, पण तो सुद्धा येणार आहे जेवायला. तो बोला लवकर येईन जेवायला, तर मग त्याच्यासाठी सुद्धा जेवण बनवते, नाही तर मग एकटी असले की मी थोडंफार माझ्या एकटीपुरतंच काही ना काही करते, पण तो येणार आहे म्हणून जरा जास्त बनवते. आणि आज बनवणार आहे घेवडा सुकट. घेवड्याला आज जरा कुकरमध्ये लावलं आहे, जरा दोन शिट्या काढून घेते आणि मग त्याला फोडणीला देते, म्हणजे पटकन शिजतो तो. आणि एका साईडला भात ठेवलेला आहे. अशी दुपारची माझी कामं चालू आहेत. आणि आता कपडे सुकलेले आहेत, कारण का ऊन कडक पडतोय, त्यामुळे आता कपडे सुकलेले आहेत, पटकन आतमध्ये घेते. आणि कालच सुकट आणली होती आईने मार्केटमधून, मला पाठवून दिली होती आणि ताजी आहे त्यामुळे ती पांढरी आहे, त्यामुळे तिला अजिबात वास जास्त येत नाही. तर मस्त आहे सुकट, थोडी घेते आज, कारण आज आहे बुधवार, बुधवारी काहीतरी सुकंसं तरी पाहिजेच मच्छी खायला, भातासोबत घेवडा सुकट किंवा भाकरीसोबत सुद्धा छान वाटतो. तर एवढी घेतले दोघांपुरती, अंगा घेवडा सुद्धा आहे त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला. आत्ताच घेवडा झाला कुकरला, जरा वाफ जाऊ दे पण तुमच्याशी बोलते. तर भात सुद्धा झालेला आहे. जेव्हा मच्छी असतो ना तेव्हा जास्त काय करायला लागत नाही, कालवण बनवलं की झालं. भाजीला कसं आपल्याला सगळं करावं लागतं, खोबरं लागतं, हे ते सगळं लागतं, त्यामुळं मच्छी असेल त्या दिवशी माझं जेवण पटकन होतं. एक, एका साईडला भात बनवते आणि एका साईडला काय कालवण बनवायची असं त्याची तयारी करते, त्यामुळं पटकन होतं. आता अर्धा तासाच्या आत म्हणजे पंधरा वीस मिनिटामध्येच माझं जेवण होईल असं. तर मला काय बोलायचं होतं विसरले मी. हां, तर मला बरेच जणांना कमेंट करतात की की तुला एकटीला कंटाळा नाही येत का घरामध्ये, का तुम्ही दोघंच घरामध्ये राहता नवरा बायको? तर कंटाळा कोणाला येत नाही, मला सुद्धा कंटाळा येतो. पण जेव्हापासून आमचं लग्न झालं, जेव्हापासून आम्ही नवीन घरामध्ये शिफ्ट झालो तेव्हापासूनच आम्ही दोघं राहायला लागलो, त्यामुळं कंटाळा येतोच नाही असं नाही. पण नंतर जसं असा वेळ जात वेळ जायला लागला तसं मला माझी सवय व्हायला लागली. आणि कधीच मी एकटी अशी राहिले नव्हते, आईकडे सुद्धा कधीच राहिले नव्हते. माझा जॉब हे तेच करत असायचे आणि आई घरामध्ये असायची, त्यामुळे आईची बडबड माझी चालूच असायची. पण आता लग्न झाल्यानंतर जेव्हा आम्ही नवीन घर बांधलं त्यावेळेला मात्र आम्ही दोघं इकडे एकटेच राहतो, त्यामुळे तो कामाला गेल्यानंतर मी घरामध्ये एकटीच असते, त्यामुळे कधी कधी मला कंटाळा यायचा. पण मी स्वतःमध्येच वेळ घालवायला शिकले. का घरामध्ये असल्यानंतर मी माझी कामं करायला लागले, प्लस काहीतरी वेगळ्या ॲक्टिव्हिटीज करायचे, पुस्तक वाचायचे, लिहायचे, ज जर्नलिंग करायचे की काय आजचा दिवस कसं काय, ह्या सगळ्या गोष्टी करायला लागले. मग असं रिअलाईज झालं की ज्या व्यक्तीला आपण एवढ्या वर्ष जाणतोय, म्हणजे आपण स्वतःच आपण आपल्यामध्येच मनामध्येच काय ना काय बडबड करत असतो, ज्या व्यक्तीला आपण जन्मापासून जास्त ओळखतोय त्या व्यक्तीसोबत वेळ घालवण्यामध्ये कसला कंटाळा असं मला वाटतं. कधी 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 मी विचार करते की कसला कंटाळा येतो ॲक्च्युली मला एकटी असण्यासाठी, आजूबाजूला कोण माझ्यासोबत बोलायला ना त्याचा कंटाळा. मग तसं जसं हळूहळू मनामध्ये विचार आला की असं कंटाळा वगैरे काय नाही, आपण कामामध्ये वेळ घालवला पाहिजे किंवा नवीन काही ॲक्टिव्हिटीज करायला पाहिजे. आणि प्लस तुमच्याशी मी बोलायला लागले, म्हणजे व्लॉगिंग सुरुवात केली मी, मग व्लॉगिंग सुरुवात केली की मग मजा यायला लागली मला, काहीतरी नवीन असं काहीतरी वेगळं करते मी. मेन म्हणजे माझी लाईफच अशी डॉक्युमेंट करते मी, रोज दिवसभर काय करते ह्याच्या घडामोडी तुमच्यासोबत शेअर करायला लागले मी, कारण मी एकटीच असते इकडे, कामा प्रीत कामाला गेल्यानंतर मी एकटीच असते, त्यामुळं अजून मजा यायला लागली की मग यूट्यूबवर त्या सगळ्या व्हिडिओज असतात आपल्या, आपण त्या दिवशी काय केलं होतं, काय झालं होतं त्या दिवशी, आपण कसा दिवस स्पेंड केला होता, एक प्रकारे लाईफची डॉक्युमेंटरीज मी करते यूट्यूबवर असं मला कधी कधी वाटतं. म्हणजे सगळे दिवस मी कधी त्या दिवशी मी काय केलं होतं, काय झालं होतं, काय खाल्लं होतं, कुठे गेले होते, या सगळ्या गोष्टी यूट्यूबवर आहेत, त्यामुळे बघायला सुद्धा मजा वाटतं. म्हणजे माझी लाईफ मी स्वतः बघते, कसं दिवस घालवते काय ते, त्यामुळे मजा येते मला. तर कधी कधी बोलला की तुम्हाला कंटाळा येत नाही का, प्लस अजून बेबी पण नाही आहे तुम्हाला, तर घरामध्ये छोटं मूलसुद्धा नाही, तरी पण तुम्हाला कंटाळा येत नाही की सध्या तर नाही मला कंटाळा येत. मी दोघं असे आहोत की आम्ही एकमेकांच्या कामामध्ये मिक्स असतो. कधी कंटाळा कधी आलाच तर मग बाहेर एक राऊंड वगैरे मारून येते मी, नाही असं नाही येतो कंटाळा कधी कधी, पण बाहेर एक फेरी मारलं किंवा अजून काय आवडीचे गाणी ऐकते. आणि सकाळी उठल्या उठल्या तर माझ्या आवडीचे एफ एमवर गाणी लावते, मला आवडतं गाणी लावून काम करायला, ते करते. म्हणजे माझ्या आवडीच्या गोष्टी करायला मला वेळ मिळतो, कारण की माझ्यावर कोणाचं बंधन नाही आहे की मला कुठे कामाला जायचं आहे, काय करायचं. माझ्याकडे माझा स्वतःसाठीचा वेळ आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये मी खूप काय काय करू शकते. तर मजा वाटतं मला स्वतःसोबत टाईम स्पेंड करायला, पुस्तक वाचायला, काहीही करायला बोला तर मला कुठेही जायचं झालं तर मी पटकन जाऊ शकते. पण जॉब करत असते तर मे बी मला तसा वेळ काढता आला नसता, घरामध्ये नीट लक्ष देता आलं नसतं की आता एवढं घर बांधलेलं आहे, कुठे गोष्ट काय सगळ्या गोष्टी करायला. त्यामुळं छान वाटतं मला एकटी आहे तरीसुद्धा स्वतःमध्ये रमले. मला असं कंटाळा असं अजिबात येत नाही. रोज उठल्यानंतर आज काय करायचं नवीन, हे काय करायचं, असं सगळं माझ्या डोक्यामध्ये सकाळ सकाळ म्हणजे चालू असतं. तर तुम्ही एकटे असता तुम्ही काय करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्लस मला टी व्हीचं सुद्धा एवढं शौक नाही की टी व्हीला लावून मी सिरियल बघते. आधी बघायचे मी, म्हणजे मी जेव्हा छोटी होते त्यावेळेला, पण आता एवढं टी व्हीचा पण मला शौक नाही की टी व्ही बघायचे सिरियल वगैरे. त्यामुळं आम्ही घरामध्ये टी व्हीसुद्धा आणलेली नाही आहे, की आम्हा त्यालासुद्धा टी व्ही आवडत नाही बघायला, मलासुद्धा नाही आवडत. त्यामुळे आम्ही घरामध्ये टी व्हीच घेतली नाही आहे. आपला जो कम्प्युटर आहे ना, पी सी आहे ना, त्याच्यावरच आई पप्पा आले त्यांना लागतं म्हणून त्याला कनेक्ट करतो आम्ही. तर आम्ही दोघं पण टी व्ही अजिबात बघत नाही. कधी लावले तर गाणी वगैरे लावतो, ह्याच्यावर <clears throat> home थिएटरवर गाणी लावतो, गाणी ऐकत बसतो. त्यामुळे असं टी व्हीचा शौक नाही, त्यामुळं मजा वाटतं एकांतात टाईम स्पेंड करायला. आता पुढे बघूया अजून माझ्या लाईफमध्ये काय कशा गोष्टी घडतात त्या मलाच माहिती नाहीत, पण बघूया काय होते ते. तसं बघायला गेलं तर इन शॉर्टमध्ये मी माझी लाईफ फुल एन्जॉय करते. प्रत्येक दिवस, प्रत्येक मुमेंट मी खूप एन्जॉय करते, ते पण तुमच्यासोबत. माझी लाईफ मी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळं त्याचा मला खूप जास्त अभिमान आहे की तुमच्यासोबत मी माझी लाईफ शेअर करते. माझ्या जीवनातल्या सगळ्या घडामोडी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि तुम्ही सर्वजण माझ्या प्रत्येक व्हिडिओ खाली कमेंट करता, माझ्या पूर्ण कुटुंबाची विचारपूस करता, कसे आहेत, आई कशी आहे, पप्पा, दीदी, ओवी, प्रीत, माझे सासू सासरे असू दे, त्यामुळं मला खूप छान वाटतं. तर मला असं वाटतं कधी कधी की मी घरात असून मी माणसं जोडते, म्हणजे नवीन एक कुटुंब तयार करते, त्यामुळं ते मला खूप छान वाटतं. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर बोलायला लागले तर मी खूप बडबड करेन, तुम्हाला माहिती आहे मला बोलायला खूप जास्त आवडतं. आता जेवणाची तयारी करते पटापट. घेवडा सुकट रेडी आहे, गरम गरम भातासोबत तर मस्त लागतो, भाकरीसोबत सुद्धा छान लागतो. शिजला मस्त, म्हणून आज जरा कुकरलाच दोन शिट्ट्या दिल्या, म्हणजे तो पटकन शिजेल. टोपामध्ये शिजायला थोडा वेळ लागतो, दाणे असतात त्याच्यामध्ये. थोडा वेळ गॅसवर ठेवते. तर इकडे अंड फ्राय करते प्रीतला. चहा घ्यायला या मंडळी, चहा घेतोय, चहा आणि बिस्किट. संध्याकाळ झाले आणि आज आमचे शेठ आहेत, लवकर गेले होते म्हणून संध्याकाळी आले तर चहा घ्यायला बसले. सोबत कोण असं चहा प्यायला असेल आपल्या बरोबर तर बरं वाटतं ना, गप्पा मारत मारत चहा पितो जरा.
पण आम्ही तर कामगार मंडळी.
<laughs>
आता झाडं लावलीत, काल राहिली होती ती.
हा, कालची राहिलेली थोडी झाडं लावली आणि आता चहा पितोय. असं चालू आहे संध्याकाळचं आमची काही ना काही कामं.
हम्म.
बरं वाटतं, संध्याकाळ झाले, पक्ष्यांचा आवाज थोडाफार येतोय.
आता घरी चालले ना ते.
घरी चालले ते. आणि प्रीत शेठ आलेले आहेत कचरा टाकून. चालतोय. लाईट गेली,
चला आता बाहेर.
चला आता बाहेर. पाणी आले आमच्याकडे आज. आज त्यांनी संध्याकाळी सोडलं पाणी, त्यामुळं पाणी शिपतोय. संध्याकाळची प्रीतची कामं चालू आहेत. घरी असला की काही ना काही चालू असतं याचं. पूर्ण चिखल केलंय, पाणी येतं बघ.
साफसफाई.
साफसफाई, टाकी धुतली. चालू आहे का पाणी? गेला काय रे? गेला ना,
कुठली अर्जी टाकली?
ठीक आहे, उद्या भरेन मी. आणि आता गेली आमची लाईट. गावाकडची अशी लाईट येते जाते असं, संध्याकाळी तर जातेच जाते एकदा असं आहे. तर सगळे लाईट गेल्यानंतर सगळे बसणार बाहेर मोबाईलवर किंवा काय गाणी लावणार, काय ना काय असं आहे.
ते येणार दोन मिनिटात.
हा, ते तेच बोलते ना, असे येते आणि जाते, कधी पंधरा मिनटं कधी दहा मिनटं असं. तर मी पण बसले बाहेर, संध्याकाळ झाली, साडेसहा झाले तरी पण काळोख नाही पडलं है ना,
हम्म, आता दिवस मोठा होईल हळूहळू.
म्हणे रात्र छोटी.
आता उत्तरायण चालू झालं ना, त्याच्यामुळे दिवस मोठा म्हणजे काम करायला वेळच वेळ.
येस, वेळच वेळ आणि झोपायला वेळ कमी.
झोपायला ते तर आहे म्हणा.
<laughs>
बरं वाटते ऑन केलं.
तर काय, तर मंडळी आजचा ब्लॉग हा आपण इथेच एंड करूया.
आजचा ब्लॉग मला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्की सांगा.
दिवसभरच्या माझ्या घडामोडी <laughs> काय करते काय नाही ते. प्रीत पण आला कामावरून. आता उद्या बोलते दुपारी आहे ना त्याला, उद्या दुपारी बोलवले.
उद्या दुपारी ड्युटी आहे.
सकाळचं कॅन्सल केलं, दुपारी बोलवले. म्हणजे उद्या सकाळी लवकर उठायला नको, नाही तर परत लवकर उठावं लागतं. शेट लांबच्या अमीन आहे.
<laughs> डबा कोण देतं लवकर उठून?
<laughs> काय माहिती,
माझ्या आधी तू उठतेस.
उठते कधी कधी, कधी कधी नाही उठत.
ही फुलं आलीत मस्त.
कळ्या काढून ठेवल्या त्यांनी उद्या सकाळसाठी. Thank you. Ganpati बाप्पासाठी आहेत. सो चला, ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.